आमचं मतदान किरण साकोरे लोणीकंद गावामध्ये आहे.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून किरणदादा साकोरे दादांच्या प्रदीपदादांच्या माध्यमातून उभे आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा त्यांचा प्रचार समारंभसुद्धा जोरात चालू आहे आणि कामांचा उपक्रमसुद्धा जोरात चालू आहे.
लोकांच्या ज्या गरजा असतील, काही अडचणी असतील, त्या पूर्णपणे लवकरात लवकर करतील आणि त्यांनी चालूही केलेलं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की बी जे पीचंच पूर्ण आमचं जिल्हा परिषद गट निवडून येईल.
चायना थोरवे, मी लोणीकंद गावामध्ये राहते. आमचे प्रदीपदादा कंद, मोनालीताई कंद, आमचं मतदान आहे इथं. त्यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट असतो. आमचं मतदान किरण साकोरे लोणीकंद गावामध्ये आहे.
तर या ठिकाणी लोणीकंदचे सरपंच अतुल मगर या ठिकाणी आहेत, तर काय सांगाल एकंदर कशी एकदम गटामध्ये परिस्थिती आहे?
नमस्कार, मी अतुल अशोक मगर, उपसरपंच लोणीकंद. तर एकंदरीत प्रचाराचा हा आत्ताचा चालू चालू क्र उपक्रम हा एकदम जोरदार चालू आहे. प्रदीपदादा कंद, संदीप आप्पा भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार समारंभ चालू आहे. तसेच आमचे उमेदवार किरणदादा साकोरे हे जिल्हा परिषद गटासाठी उभे आहेत व पंचायत समिती गणातून मोनिकाताई कंद, ज्या की आमच्या लोणीकंद गावच्या सरपंच आहेत. चालू सरपंच असताना त्यांनी खूप अशी गावात नवीन नवीन कामे केली व करत आहेत. तसेच उपक्रम आणले आहेत, योजना आणल्या आहेत. तर त्या योजनांचा पूर्ण गावाला आत्तापर्यंत झालेला हा लाभ भरपूर मोठ्या प्रमाणात आहे की जेणे इथून मागं घडलं आहे ते आता घडत आहे. तसेच की इथून पुढंसुद्धा उपक्रम हा जोरात चालू आहे व जी न घडलेली कामं करत आहोत आम्ही या गावामध्ये, गावात बदल घडत गेलेला आहे. तसेच जिल्हा परिषदच्या माध्यमातून किरणदादा साकोरे दादांच्या प्रदीपदादांच्या माध्यमातून उभे आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा त्यांचा प्रचार समारंभसुद्धा जोरात चालू आहे आणि कामांचा उपक्रमसुद्धा जोरात चालू आहे. जी की जिल्हा परिषद व्हायची, अजून इलेक्शन व्हायची, तर त्याआधीच जी कामं करायची आहेत आपल्याला निवडून आल्यानंतर ती कामं त्यांनी आत्ता केलेली आहेत. ती कामं रोडची असो, मुरमाची असो, ड्रेनेज लाईन असो, अशा बऱ्याच घटकातून त्यांनी कामं केली आहेत. आणि पैलवान किरण साकोरे यांनी एकाच गावात नव्हे तर ज्या गावात त्यांचं मतदान नाही आहे त्या गावातसुद्धा त्यांनी कामं केली आहेत. ते बऱ्याच विविध उपक्रम राबवलेत की ज्या लोकांना जाण्या येण्यासाठी वाडी वस्ती रोड नव्हते त्या लोकांना त्यांनी रोड करून दिला, मुरुम टाकून दिला. ज्यांच्या पाऊलवाटा छोट्या होत्या त्यांना ते मोठे करून दिलं. अजून इलेक्शन व्हायचे त्याआधीच त्यांनी कामं करून दिलेली. म्हणून सर्वसामान्य जनतेला वाटतं आणि इच्छा आहे मनातून की त्यांनी जिल्हा परिषदचे सदस्य व्हावा, चांगल्या मताने निवडून यावा आणि येतील ते आणि असेच चांगली कामं करत राहावा. त्यासाठी आम्ही लोणीकंदकर, आमचा जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण हा पूर्णपणे त्यांच्या पाठीमागं आहे व आमच्या गावची जे जनता, या बारा गावची जनता ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे व ते भरघोस मताने निवडून येतील. पंचायत समिती, पुणे जिल्हा परिषद या दोन्ही यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या विजयाचा दावा करतोय, तर काय सांगाल, कुणाचं वातावरण आहे, कुणाची हवा आहे?
वातावरण बी जे पीचीच आहे, कारण मला असं वाटतं की केंद्रामध्ये बी जे पीची पण सत्ता आहे, राज्यात पण तीच आहे आणि आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये पण बी जे पीची सत्ता आहे. आणि आम्हाला दृढ निश्चय आहे, विश्वास आहे की आमची पार्टी ही येणाऱ्या काळामध्ये व्यवस्थित काम करेल आणि पूर्ण जोमाने लोकांच्या ज्या गरजा असतील, काही अडचणी असतील त्या पूर्णपणे लवकरात लवकर करतील आणि त्यांनी चालूही केलेलं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की बी जे पीचंच पूर्ण आमचं जिल्हा परिषद गट निवडून येईल.
तर काय सांगाल, कोणाची त्या ठिकाणी हवा आहे, कोणाची या निवडणूक प- प्रचारात आघाडी आहे?
नमस्कार, माझं नाव विजय वाळुंज, मी राहणार लोणीकंद. आमच्या जिल्हा परिषद पेरणी आणि लोणीकंद जिल्हा परिषद गटामध्ये किरण साकोरे हे बी जे पीकडनं उभे आहेत, भारतीय जनता पार्टीकडनं, आणि मोनिकाताई कंद हे पंचायत समितीसाठी उभे आहेत. तर आमच्या लोणीकंदकडून पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे. भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार लोणीकंदमध्ये प्रचंड बहुमताने त्यांना आघाडी असेल.
का कशी का का बरं?
आणि प्रदीपदादा कंदांचं गेले पंच पंचवीस वर्ष ह्या लोणीकंदमध्ये काम आहे आणि कुणाची अर्ध्या रात्रीला पण ते अडीअडचणी दूर होतात. त्यामुळं लोणीकंदमध्ये अजिबात काय होणार नाही. एकदम पूर्ण म्हणजे सगळ्यात जास्त लीड हे अख्ख्या बारा गावांमधून लोणीकंदमधून सगळ्यात जास्त लीड असेल किरण साकोरे आणि मोनिकाताई कंदांना.
कोणाला? लोणीकंद पेरणी जिल्हा परिषद गटामध्ये कोणाचा प्रचार जोमात सुरू आहे?
लोणीकंद पॅनलमध्ये सध्याला आत्ता मोनिकाताई कंद व श्रीकांत भाऊ आपलं श्रीकांत भाऊ कंद यांच्या मिसेस मोनिकाताई कंद तसंच जिल्हा परिषदेला किरण भाऊ साकोरे यांचा प्रचार जोरात चालू आहे.
का बरं, काय वाटतं?
कारण कामाची माणसं त्यांनी काम केलेलं आहे. मोनिकाताईंनी आता सरपंचपद पाच वर्ष निभावलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे पाच वर्ष, त्यांना चान्स भेटलेली पंचायत समितीला संधी दिलेली, तेव्हा ते काम करतील, जोरात काम करतील आणि किरण भाऊ बी जोरात काम करतील.
दोन्ही पक्ष आपापले विजयाचा दावा करतात, पण भाजपचंच काय सांगता तुम्ही?
नाही नाही बी जे पीचा दावा इथं पूर्णपणे प्रदीप दादा कंदमुळं बी जे पीचा प्रचार जोरात चालू आहे दादांमुळं आणि बी जे पीच कॅन्डिडेट येणार आहे दोन्ही पण.
माझं नाव किशोर जोशी. एक नंबर वार्डमध्ये आत्ता आपण सगळे उभं आहे आणि एक नंबर वार्डमधला जे <clears throat> परिसर आहे त्यातली सगळी सु सुविधा वगैरे दादांच्या माध्यमातून झालेली आहे, प्रदीपदादा कंद यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि प्रदीपदादांनी जी उमेदवार उभा केलेली आहेत पै किरण साकोरे आणि मोनिकाताई कंद. आता मोनिकाताई कंद यांचे म सरपंच आत्ता चालू सरपंच आहेत आणि त्यांनी आता कंटिन्यू आमच्या सहभाग नाही का, म्हणजे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये कुठली काही अडचणी, कुठला काही विषय असेल तर ते सोडवण्याचा नाही का हे करतात, आमच्या संकट म्हणजे प्रयत्न करतात किंवा काही अडीअडचणी आल्या तरी आमच्या इथं उपलब्ध लगेच होतात. आणि आज पंधरा सोळा वर्ष झालं मी त्यांना ओळखतो आहे, तर पंधरा सोळा वर्षात कधी अशी वेळ आली नाही आहे की आम्हाला कुठं कुणाकडे जायची वेळ आणली त्यांनी. असं असं असल्यामुळं आम्ही दादांच्यामुळं बी जे पीचं सध्या आम्ही जोरात काम करतो आहे आणि इथं बी जे पीचंच वातावरण आहे, शंभर टक्के बी जे पीचं सीट लागणार आहे.
प्रदीपदादा कंद आमचे बॉस आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मोनिकाताई कंद व किरण साकोरे युरे गेद्द बरतारा निवडणूक दागा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.